नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तर आज आम्ही आणलेला आहे pizza. हा बघा, आम्ही आज आणलेला आहे pizza. हा बघा, उघड. हा बघा. हा बघा. ते सॉस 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 आहे.
ते साईडला उघड की. खा.
मम्मीच्या तोंडाला पाणी सुटलंय.
मी खा त्याच्यातला.
मला घ्यायचं.
काय ते त्याच्यातच ठेव तिथं.
वाव, pizza मस्त आहे.
सांग का खायचं?
मस्त आहे.
काय?
pizza छान आहे.
शॉक पाहिजे ह्याला, नाही सॉस पाहिजे.
मला पण सॉस हवाय. माझा कुठं आहे? माझा सॉस हे बघ. नाही, तुटलं. सोडून दे मम्मी. नाही, माझा. सोडून दे.
ए.
नाही. पप्पा फोडून दे. पप्पा फोडून दे, फोडून दे. ठेवा की आता म्हणजे की टाकू.
एकावर सगळं येते.
हा. नंतर नंतर. टाका शॉट. नाही, टाका शॉट. हा उरत. ह्याच्यातलं घे की.
हर्षू पण बघा कसा मस्तपैकी खातोय pizza. तिखट पण लागतंय त्याला.
आणि ही ओमी बघा तुमची कशी खाते ती, सॉस खाते पिशवीत. कसा आहे दादा, कसा आहे pizza? कसा आहे pizza? Dodo's pizza, Dodo's, Domino's नाही, डोडोज.
नमस्कार, नमस्कार.
हा बोल.
नमस्कार, माझे नाव आहे ओमी श्याम कदम. श्याम तुमचं नाव आहे.
हम्म.
कट्टी.
हा.
कट्टी तुमच्याशी.
खावा. पाठवू दे, हात नको लावू.
वरची भाजी नको.
आ? तुला पण नको? मी बऱ्याच दिवसांनी खाल्ला ना.
काकांनी पण खाल्लेला तिथं वर वडाच्या इथं.
हो का? कधी?
मित्रांनी.
मित्रांनी आणली ना?
काकाने आणली, मित्रांनी आणि काकांनी खाल्लं तिथं वडाच्या इथं.
होय.
हो.
आणि तुला दिली ना?
ना.
मग?
खाल्ली आपण, दीदी, मी, आपण आणलं घर.
हो.
जेवण होतंय का चांगले बोला.
हा, पाणी पिऊ. हे हर्ष नाव लिहिलेलं कुणी लिहिलं हर्ष?
मामे.
मम्मा लिहिलं. पोलिसांची गाडी लय भारी होती डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये पोलिसांची गाडी.
केवढी वारकी?
हम्म.
होय. कितीला?
मी शाळेत रोज.
200 रुपये.
मी शाळेत रोज.
199. ही घेऊन जातो.
मी शाळेत रोज.
ही बॉटल घेऊन जातो.
ही गळते बॉटल.
ती काय आहे ना, संपला. ए दे ग बॉटल तिला.
गळते ती बॉटल. दादाची चड्डी भिजली होती एक दिवशी, है ना सन्या? <laughs>
pizza खाल्ला.
हा.
मोठा पप दादा.
हो का?
आणि काका काका.
काका पण?
हो, आपला.
आपला काका आणि अजून कोण?
आतून नाही.
तू रोज शाळेत जाणार ना आता? हा, एकटा बसणार ना? मग आणायला येणार मग दीदीला तुला, हो ना? पाणी देत का?
ए, दिदी.
<laughs> ठेवा की तिथं मधी. काय हो, बाद झाला? ए ओ ओ घ्या हो, तो बाद झाला त्यांना.
नको मला.
तुला पण?
मला दे की.
अरे हा, ओमी आणि हर्षला pizza आवडला नाही म्हणून खाल्ली नाही त्यांनी. दोघं पण उठून पळून गेले. आणि हा दाद्या बघा कसा आलाय पुढ्यात बसायला बघायला. अरे ओमीला परत आवडलेला दिसतोय म्हणून ओमी परत आलेली आहे खायला.
हाय हाय हाय. दीदी. ओ. मला हवाय.
तो काय आहे? बसून खाणार आहे तिथं.
आता मी पूर्ण संपवलेला आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय बाय. माझा pizza संपला.